निवड ही बिनविरोध झालेली आहे. सर्वांचे आपण टाळ्या करत आहोत. अध्यक्षपदी सचिन रेडकर यांच्यासाठी नाव जाहीर झालेलं आहे आणि अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. त्याबद्दल आपण अभिनंदन करतो. सचिवमध्ये आभार. त्यानंतर सचिव पदासाठी विजय राऊत सर्वांच्या वतीने अभिनंदन करू. त्यानंतर सहसचिव पदासाठी विनायक गावत यांची निवड झालेली आहे, त्यांचंही आपण सर्वांनी अभिनंदन करू. उपाध्यक्ष पदासाठी दिव्या वायंगणकर, हेमंत मराठे, हर्षवर्धन धारणकर आणि मोहनराव जाधव तुम्ही उभे या चारही जणांची निवड झालेली आहे, त्यांचे आपण टाळ्यांचे अभिनंदन करतो. खजिनदारपदी रामचंद्र कुडाळकर त्यांचं विशेष अभिनंदन करावं लागेल. सगळ्यांनी मिळून त्यांना खजिनदार नेमलेलं आहे, त्यामुळे त्या रामचंद्र कुडाळकर यांची खजिनदारपदी निवड झालेली आहे. आणि सदस्य म्हणून महादेव भिसे, राजू तावडे, विक्रम सरकर, नागेश पाटील, रमेश बोंद्रे, संतोष परब, डुमा जाधव, मंगल कामत, दीपक गावकर, अजित दळवी आणि भूषण आरोसकर. अनुजा कुडकर नाव वाचलं मी.
सचिन रेडकर यांना शुभेच्छा देतो आणि सर्व त्यांच्या कार्यकारिणीला शुभेच्छा देतो. आणि मला तुम्ही सर्वांनी चांगलं सहकार्य केलं, चांगल्या पद्धतीने काम करताना सर्वांनी सहकार्य केलं, याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
त्याचप्रमाणे दोन्ही निरीक्षक, आमचे सगळे ज्येष्ठ पदाधिकारी आणि आपण सर्व माझे सहकारी, या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जबाबदारी स्वीकारूनच मी त्याचा जबाबदारी म्हणूनच मी त्याचा स्वीकार करतोय. आपण सर्वांचं सहकार्य याच्या आधीही मिळालं, म्हणजे मला आता या पदावर आणण्यासाठी मिळालं आणि दोन वर्षाचा जो काय मला कार्यकाल आहे तो दोन वर्षाचा कार्यकाल पूर्ण करण्याकरता ते सहकार्य असंच निश्चितच पुन्हा एकदा राहील याची अपेक्षा निश्चितच व्यक्त करतो. माझ्यासोबत माझ्या सहकाऱ्यांना आपण सर्वांनी बिनविरोध निवडून दिलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो. आपले तालुका समितीचं जे कार्य आहे ते आपल्याला पुढे न्यायचं आहे. त्याच्यापूर्वी ज्या ज्या ज्येष्ठ लोकांनी ते अध्यक्ष पद भूषवलं आहे त्या सर्वांचा एक जो सन्मान आहे त्याला मी कुठेही डाग लागू देणार नाही याची मी तुम्हाला पुन्हा एकदा खात्री देतो. जी कालावधी पूर्ण केल्यानंतर मी स्वतःहून बाजूला होईल आणि नवीन संधी देईल याचा शब्द देतो. असंच सहकार्य पुन्हा एकदा करा. तुमच्या.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सहसेक्रेटरी आणि सर्व खजिनदार आणि सर्व सदस्यांचे मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर तुम्ही समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिला खेळीमेळीच्या वातावरणात.
आमका एकाचा.